एक ओव्हर राहिला आहे, 9 गडी आउट आहे आणि 20 रना काढायचे आणि मला पाठवले बॅटिंगला. हे मी शिंदे सरना सांगायला लागलो, BS Shinde सरना. असं असं करतात मला, 20 धावा काढा, 9 गडी आउट आहेत, आउट बी व्हायचं नाही, सगळे फिल्डिंग छक्का मारत सर, बाउंड्रीवर सगळे आहेत. ती जबाबदारी माझ्याकडे आली आहे. टेन्शनचं काम आहे. आता माझा चिरंजीव बोललाय भरपूर, त्यामुळं माझा काय जास्त बोलायची गरज नाही, तरी माझे विद्यार्थी आहेत म्हणून मी 5 मिनिटात संपवतो. पण भुका लागली आहे तुम्हाला, I know it. नूर हक शम्मे इलाही को बुझा सकता है कौन, नूर हक शम्मे इलाही को बुझा सकता है कौन, जिसका हामी वो खुदा उसे मिटा सकता है कौन, उसे मिटा सकता है कौन. अपने मेहनत के करिश्मे से, अपने मेहनत के करिश्मे से इस घाटनांद्रे के सरजमी को, अपने मेहनत के करिश्मे से इस घाटनांद्रे के सरजमी को जो रोशन करे, उस सर्वोदय हाईस्कूल की सितारों को चमकने से रोक सकता है कौन, चमकने से रोक सकता है. या ठिकाणी उपस्थित मुख्याध्यापक माननीय BS Shinde sir, आदरणीय Kumbhar sir, Waghmode sir, Lavate sir, Sadhana madam, Shinde madam, Shobha madam आणि बाकीचे नावं मला माहीत नाही, Kale sir, Swami sir, Bobde sir, Khade sir, Sachin Patil. हा विद्यार्थीच आहे माझा सचिन पाटील ना, तो नव्हे क्लार्क आहे तो, हां ठीक आहे. तर मित्र हो, आता मित्र हो म्हणू का काय म्हणू, मला ती सवय लागली बोलायची. तर मला खूप आनंद झाला, तुम्हाला पटणार नाही. In my whole life of 69 years, this is my first time to attend the ceremony get together. मला नागजमध्ये तर भरपूर वर्षे काढली, तर बोलत मी अवॉइड केलं, गेलो नाही. पण त्या पोरानं लायनिंगचा शर्ट घातलाय नाही, त्यानं अशी जाळा पोहिणी टाकली मला की काय काय बोललाय ते आता वेळ नाही तर सगळं सांगितलं असतं, की मला यावं लागलं. आणि मग ही माझी बी 2 पिल्ली घेऊन आलो, अजून एक मागं उभा आहे, ती बी तसलंच आहे, पण वेळ नाही ना तर ते मला बोलला असतं. मी म्हणलं वेळ नाही, ठीक आहे. तुम्ही हा कार्यक्रम घेतला, फार समाधान वाटलं तुम्हाला बघून आणि आश्चर्य वाटलं आणि एक खेद वाटला की मी जवळजवळ कुणालाच ओळखत नाही. आणि स्मिता ही भेटली, ही गुरुजींची मुलगी, BS सरना विचारलं, म्हणलं मला लक्षात नाही. मग जरा जरा बघून बघून विचारलं, ती स्मिता ती बारकीशी लहानशी होती, ती नामदेव गुरुजींची मुलगी. एवढं एकटीलाच ओळखलंय मी. I am very sorry to say that मी तुम्हाला ओळखलं नाही आणि तुम्ही त्या पहिल्या राहिल्या नाही त्या आता.
आणि तुम्हाला बोलतो, संतोष नाईक आवाजावरून ओळखलं, आवाजावरून थोडंसं ओळखलं. आणि बाकी सगळी ही कसली पोरं झाली ती काय रॅन चॅन, म्हणजे ते तो मिलिटरीवाला तर काय विचार नको ते. आता तू कुलदीप काय काय ती अँकरिंग करणारा, ती कसलं अँकरिंग करते. आणि ज्याला मी शिकवलं नाही तो जगन्नाथ उछाल ती गेंद सीधा फील्डर के सर के ऊपर से, it could be 6, 6, 6 रनों के लिए. कसलं बोललं ते. आणि मला मी ओळखलं नाही, हा माझ्या मेमरीचा दोष असेल, कारण खरोखर ओळख. तुम्ही सांगा बघू, तुम्ही आपला मला एकटा बारसकर सर, BS sir वगैरे असं ओळखताय. आता माझ्या हाताखाली 780 पोरं आहेत, 780 स्टुडंट आहेत. कोणाला लक्षात ठेवायचं? तुम्ही आपला एक दोन सर लक्षात ठेवताय. दरवर्षी शेकडो पोरं पोरी निघून जातात. एकदा किस्सा सांगतो. नांगरगावमध्ये असताना आम्ही असं टॉयलेटला बाहेर जात होतो. मी आपलं ते चिनपट घेऊन बाहेर जातो. तिकडून एक तुमच्यासारखी असली एक मुलगी, म्हणजे स्त्री आली आणि ती तिकडं, मी इकडं, ती पुन्हा आडवी आली, मी इकडं आडवी आली. म्हणलं, असं ते करायला लागली आणि हसायला लागली आणि समोर येऊन उभारली. मी म्हणलं, एकदम मला टेन्शन आलंय, म्हणजे काय माझं चुकलंय का काय? म्हणजे काय ओळखलं का सर? म्हणलं नाही, आम्ही तुमची विद्यार्थी. सांगायच कधी म्हणलं, मला टेन्शन दिले. म्हणजे असा प्रकार माझ्या आयुष्यात घडला होता. ठीक आहे, एक कोटेशन आहे आणि ते तुमच्या मुलांना सांगा. तुमची मुलं येत आता की आमच्या गुरुने सांगितले म्हणून, त्यांचा प्रश्न पडेल का नाही माहीत नाही. Teacher is, sorry, mother is the first teacher. Mother is the first teacher and teacher is the second mother. Teacher is the second mother, so I am in relation with one of your mother. तर आज तुम्ही शिक्षकांना जी बोलवले ते तुमच्या मदरलाच बोलवले. आणि आपली लेकरं मोठी झालेली बघताना जो आईला आनंद होतो तो आम्हाला झालाच आहे, खूप झाला आहे. मला तर खूप झाला आहे. मला तुम्हाला बघून ते बघून मला काय वाटतं, I have no words to express my feeling. आणि दुसरं एक कोटेशन पाठ करून लक्षात ठेवा. आता तुम्हाला मारायसारखं वय राहिलेलं नाही, अजून मारू शकतो तुमची मुलं नसताना. काय ह्या गालावरती कोण म्हणलं मला, संतोष का तो कुलदीप? हा कुलदीप, दोन्ही गालावर ऍट अ टाइम मारत होतो ना मी. तर त्यांना एक संदेश द्या, do it with passion. Fashion वेगळी, FASHI म्हणजे आपण इन्शुरन्स वगैरे करतो फॅशन, आणि PASSION म्हणजे तडप, कळकळ, तळमळ. Do it with passion, otherwise not at all. एवढंच वाक्य सांगा त्यांना. करायचं असेल तर तडफड तळमळीबद्दल अजिबात करू नको. शाळेतून काढा द्या, धंद्यात घाला. आता बिल गेट्सचं उदाहरण ऐकलं का नाही? मी टॉपर नाही, पण जे टॉपर आहे ते माझ्या हाताखाली कामाला आहे. कुठे शिकलाय तो? म्हणून शिक्षणाचा एवढा असेल तर जाऊन दे, चमकू दे पुढं. म्हणून सांगा, do it with passion, otherwise not at all. अजिबातच करू नको म्हणून सांगा त्यांना. आणि एका विद्यार्थ्याने म्हणलं, सर तुम्ही गेल्यानंतर साधना मॅडम आल्या होत्या. अहो, बॅट्समन क्रीजवर आल्यानंतर काय आता सचिन तेंडुलकर म्हणा मला एक मिनिट, म्हणजे तेवढ्या लायकीचं नाही मी, पण म्हणतो मी स्वतःला. आणि म्हणला रना काढून गेला आणि पुन्हा ह्यो बॅट्समन आला, काय माहित नाही, म्हणजे साधना मॅडमला म्हणतो मी. आणि अजून क्रीजची कल्पना नाही, बॉलरची कल्पना नाही, आणि लगेच त्यांच्याकडून सिक्स फोरची अपेक्षा करणं थोडं गैर वाटलं. तर पुन्हा मला कळलं की सचिन तेंडुलकर नाही, ते विराट कोहली आहे. का तर त्यांच्या नावाचं साधना आहे, त्यांनी साधना करून दाखवली. ज्यावेळी नागार्जुन असताना मी घाटनांद्रे हायस्कूल रिझल्ट ऐकला त्यावेळी मला कृत्य कृत्य वाटलं, कारण ह्या शाळेचंच लक आहे की चांगल्या नंतर चांगले शिक्षण मिळतात. आता एकच किस्सा सांगतो मी, मला टेन्शन आलंय वेळेमुळं, की कृतज्ञता कशी असते. तर मगाशी कुठे सांगितलं, आपल्या भारताचे राष्ट्रपती जे आता दिवंगत आहेत, नाहीत, डॉक्टर APJ Abdul Kalam, हे मला वाटते ते तेलंगणा का तामिळनाडूचे होते, तमिळनाडू. आणि त्यांच्या प्राथमिक शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकाच्या शाळेजवळून त्यांचा ताफा चालला होता. तर राष्ट्रपती म्हटल्यावर त्यांना सिक्युरिटी केली असेल, माहीत आहे तुम्हाला. पुढं गाड्या, भारताचा राष्ट्रपतीला काय झालं, भारताचा अपमान झाला, नाक कापलं, त्यामुळे त्याला जपायला लागतं, ते पद महत्वाचं आहे. आणि पोलीस गार्ड, मिलिटरी फोर्सेस सगळ्या, आणि गाडी चालली असताना कलाम साहेबांनी हुकूम दिला, स्टॉप या, गाडी थांबवायचं. आणि त्या शाळेजवळ गाडी थांबवली आणि त्यांनी शाळा जिन्यावर होती, वर चढून जायला लागले. तर बॉडीगार्ड सगळे बरोबर जे स्टेनगन घेऊन बरोबर आहेत, AK-56 घेऊन, त्यांनी म्हणजे you stop please. अहो सर तसं नाही, you stop is my order, थांबा इथे, वर येऊ नका कोणी. आणि एवढ्या गाड्या समोर लाईनच्या लाईन लागली ती की पोरांनी बघितलं, गुरुजी गुरुजी लई गाड्या आहेत आल्या त्या खाली. आणि डायरेक्ट हा कलाम, डॉक्टर APJ Kalam, भारताचे राष्ट्रपती, त्या वर्गात गेले. तर एक म्हातारे म्हणजे गुरुजी, एक हात लाकडी खुर्ची, एक हात नसलेली मोडकी, तिच्यावर बसून मुलांना शिकवत होते. आणि आला आणि नमस्कार गुरुजी केल्यावर ते म्हणले की मी ओळखत नाही. ते म्हणले की गुरुजी तुमचा कलाम, तुम्ही मला शिकवलंय पहिली दुसरी. तर ते म्हणले कलाम तू तू राष्ट्रपती झाला. हा मी राष्ट्रपती झालोय म्हणल्यावर गुरुजीला टेन्शन आलं. गुरुजीने धोतरान ती खुर्ची पुसायला सुरुवात केली आणि बसा बसा इथं. गुरुजी बसा नाही बैस म्हणून पटकन डॉक्टर APJ Abdul Kalam भारताचा राष्ट्रपती त्या खुर्चीच्या पायाशी बसला, पायाशी. It was fact, ही घडलेली घटना आहे, मी ऐकलेली, आवडीने वाचली होती. आणि गुरुजींना हात धरून वर बसवलं आणि सांगितलं, गुरुजी मी राष्ट्रपती भारतासाठी, तुमच्यासाठी तुमचा लहानसा कलामच आहे.
आणि गुरुजीच्या पायाजवळ बसला, पाय धरले गुरुजीची. गुरुजी, तुम्हाला बघून मला त्रस्य त्रस्य वाटलं. मला काय वाटते तुम्हाला बघून मी सांगू शकत नाही, जसं तुमच्या ह्या बालवाडीच्या शिक्षकाला बघून तुम्हाला वाटलं तसं. आणि त्यांनी एवढंच केलं नाही, ते सगळ्या बाहेर तारांबळ उडली होती, राष्ट्रपती आत गेलेत, कुठं फायरिंग झालं, काय झालं, तर त्यांचे त्या राष्ट्रपती ऑर्डर आहे, don't come. आणि मग सांगितले की आता तुम्ही शिकवणी घेतोय म्हणले, पगार वगैरे ठीक आहे म्हणले, शाळेची अशी अवस्था आहे. तर तो भारताचा पहिला राष्ट्रपती, एवढ्या राष्ट्रपतीमध्ये एकच राष्ट्रपती असं होता की ते कुठलाही खर्च, त्यांचा स्कॉलरशिप होती, त्या स्कॉलरशिपमधून खर्चत होते. त्यांनी चेकबुक काढला आणि 1 लाख रुपये ह्या शाळेच्या दुरुस्तीसाठी त्या काळात दिले. आता त्या एक म्हणजे आताचे कोटीत रूपांतर ते सोन्याच्या भावानं. आणि दुसरा एक चेक काढला, दुसरा 1 लाख रुपये गुरुजींना दिला. आणि गुरुजी विचलित झाले, निशब्द झाले. त्यांना काय आहे गुरुजी, हे लाख रुपये शाळेसाठी आणि लाख रुपये तुमच्यासाठी आहेत. तर तो दिवस मला आज हे तुमचं बोलणं, हे प्रेम, हे आठवणी बघून आठवलं. आणि का आठवलं? जीवनामध्ये काही नाती ही अशी रक्ताच्या नाती सोडून काही नाती अशी असतात जी रक्ताच्या नात्यापेक्षा माणसाला खेचतात. काही म्हटलंय ना, एक गाणं आहे बघा ते, भले बुरे हे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. आपले भले बुरे काय घडले नाही, भले भले घडले आणि या वळणावर थोडं मी विसावा घेतलाय, त्याबद्दल खूप बरं वाटलं. तर मी थांबतो आता. थांबायच्या पूर्वी एक सांगतो की रंग लाती है मेहंदी सूख जाने के बाद, रंग लाती है मेहंदी सूख जाने के बाद, याद आती है इंसान की दूर जाने के बाद, दूर जाने के बाद. तब्बल 24 साल के बाद मिलना. अरे पिक्चर का नाम भी 20 साल बाद था और 24 साल पिक्चर का नाम 20 साल बाद पड़ा. 20 साल के बाद ऐसी कौन सी घटना है? तो यहाँ हमारी 24 साल बाद ये घटना हो रही है और वो चेहरे भूल गए हैं, मगर वो यादें बता रही है कि जैसे कहते हैं ना, आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ जाता है, यादें छोड़ जाता है. तसं हा प्रवासी आहोत, आदमी मुसाफिर है, मगर आना जाना चलता ही रहेगा और आने वाला एक दिन जाता है. जिंदगी एक बड़ी अजीब किताब है, पता नहीं उस किताब के कितने पन्ने हैं, पता नहीं कौन से पन्ने पर क्या लिखा है.
जिंदगी एक बड़ी अजीब किताब है, पता नहीं उस किताब की कितने पन्ने हैं, पता नहीं कौन से पन्ने पर क्या लिखा है, मगर इतना जरूर पता है, इतना जरूर पता है कि उस किताब के आखिरी पन्ने पर मौत लिखी है. मौत, जाना है, एंड ऑफ the life. जीवनाच्या शेवटी एंड आहे. म्हणून जोपर्यंत आहे जाणाऱ्याची आठवणी करून असणाऱ्या बरोबर मन वळण कधीतरी भेटून जगणं याला जीवनातला खरा. पैसे काही कोण कोणाला देऊन घेऊन चालवत नाही. आता एक विद्यार्थी कोणतरी म्हटलं की 26 जानेवारीला सर ते एक गीत म्हणत होतं, तेवढं म्हणून एकच 2 मिनिटात, दोन सुद्धा नाही, एकच मिनिटात घड्याळ लावून बघा. ते तुमच्या आकाश तुम्ही आठवण केली म्हणून सांगतो, तर तुम्ही माझ्यावर म्हणलं असता, पण त्याला वेळ खूप कमी आहे. म्हणू का? ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के 10-10 को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो, जब अंत समय आया तो कह गए कि अब चलते हैं, खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, तुम भूल न जाना उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी.
तर खास तुमच्या आग्रहास्तव म्हटलं आणि लास्ट एक कोटेशन सांगून थांबतो मी, की जीवनाचा सारांश सांगतो. माझी आवडती कोटेशन्स आहेत. आपलं कुणीतरी वाचतं हे लिहिण्यासाठी खूप असतं. आपलं कुणीतरी वाचतं हे लिहिण्यासाठी खूप असतं. आपलं कुणीतरी ऐकतं हे बोलण्यासाठी खूप असतं. आपली कुणीतरी वाट बघतंय हे चालण्यासाठी खूप असतं. आणि आपली कुणीतरी आठवण ठेवते, आपली कुणीतरी आठवण ठेवते हे जगण्यासाठी खूप असतं, जगण्यासाठी खूप असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
BS Shinde sir यांना विनंती करतो.
आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक SK.